श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नवरात्रीमध्ये रोजच्या ज्या काही सेवा असतात त्या तर आपण अगदी मनापासून करत असतो. त्यामध्ये सकाळ संध्याकाळची देवीची आरती करणे, दिवाबत्ती करणे, घटाला रोज एक माळ चढवणे, रोजचा नैवेद्य घटाला माळ पाणी करणे, तसेच काही दुर्गा सप्तशतीचा पाठ करतात, काही जण कुंकुमार्चन करतात, अखंड दिव्याची काळजी घेणे असेल, या रोजच्या सेवा तर आपल्या सगळ्या चालू असतात. पण नवरात्रात घटस्थापनेच्या निमित्ताने कुळाचार कसा करावा जो अतिशय महत्त्वाचा भाग आहे. आपला कुळधर्म जेव्हा आपण करत असतो, आई भगवतीची सेवा करत असतो, त्याच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच अनेक स्त्रियांना अनेक प्रश्न पडले आहेत की कोणत्या माळेला आपल्याला काय करायचं आहे, तर हे सर्व मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच कडकणी कोणत्या माळेला बांधावी, कन्यापूजन कधी करावे, देवीची ओटी कोणत्या माळेला भरावी, पुरणपोळीचा नैवेद्य कधी करावा, देवीला ही माळ अर्पण करायची आहे. तसेच एक माळ जास्त आल्यामुळे जे उठता बसता उपवास धरतात त्यांना उठठाणाचा उपवास कधी धरावा, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरे मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर बऱ्याच जणांना हाही प्रश्न असतो की कुळधर्म कुळाचार म्हणजे काय आणि तो नवरात्रीमध्ये कधी करायचा असतो. तर नवरात्रीमध्ये ज्या दिवशी ज्या माळेला तुमच्याकडे घटे हलवले जातात त्या दिवशी कुळाचार करायचा असतो. कुळाचार म्हणजे काय, तुमच्या देवघरामध्ये तुमची कुलदेवी, तुमचं कुलदैवत याचे जे टाक आहेत, याचा ज्या मूर्ती आहेत त्यावर सुरुवातीला स्वच्छ पानाने, त्यावर पंचामृताने आणि त्यानंतर पंचामृताने आणि परत स्वच्छ पानाने देवांना स्नान घालून त्या दिवशी कुलदेवीची तळी भरा भरली जाते. कुलस्वामिनीला पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवला जातो. पूर्णाचे दिवे बनवले जातात. पूर्णाच्या दिव्याने कुलदेवीची घटाची आरती केली जाते. त्या दिवशी कुलस्वामिनी स्वरूप मानून सुवासिनी जेवायला बोलवली जाते, तिला जेवू घातलं जातं, तिचा मानपान केला जातो. त्या सुवासिनीची आपली कुलस्वामिनी म्हणून ओटी भरली जाते. याला म्हटलं जातं कुळाचार. यंदा महाअष्टमी म्हणजे शारदीय नवरात्रीची आठवी माळ जी आहे ती तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस महा वार मंगळवार आलेली आहे. महानवमी म्हणजे शारदीय नवरात्रीची नववी माळ जी आहे ती एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार बुधवारी आलेली आहे. आणि महादशमी म्हणजे दसरा जो आहे तो दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार आलेला आहे. आता तुमच्याकडे बसता उठता किंवा धारणं पारणं उपवास करण्याची पद्धत असेल आणि तुमच्याकडे उठतानाचा उपवास किंवा पारण्याचा उपवास हा अष्टमीला म्हणजे अष्टमीला म्हणजे शारदीय नवरात्रीच्या आठव्या माळेला करण्याची पद्धत असेल तर तो उपवास यंदा तुम्हाला तीस सप्टेंबर मंगळवार करून एक तारखेला बुधवारी तो उपवास सोडायचा आहे. आणि तुमच्याकडे महानवमीचा उपवास करण्याची पद्धत असेल म्हणजे नव्या माळेला, तर तो उपवास तुम्हाला एक ऑक्टोंबर रोजी धरायचा आहे आणि दोन ऑक्टोंबर रोजी गुरुवारी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला तो सोडायचा आहे. त्याचबरोबर नवरात्रीच्या या नऊ दिवसात काही दिवशी काही गोष्टी करण्याला जास्त महत्त्व असते. ज्या काय नवरात्रीमध्ये ज्या काय गोष्टी करतो त्या देखील कुळ कुळाचारांचाच एक भाग आहे, हे लक्षात ठेवा. तर त्यातला पहिला प्रश्न असा आहे की देवीला कडकणी कोणत्या माळेला बांधावी? सर्वांना माहिती असेलच की नवरात्रीमध्ये देवीला कडकणीचा पण नैवेद्य असतो, कडकणीची पण माळ करून बांधली जाते. तर ही कडकणी तुम्ही सप्तमी, अष्टमी, नवमी या दिवशी बांधू शकता. शक्यतो सातव्या माळेलाच कडकणी बांधतात, पण जर तुम्हाला त्या दिवशी शक्य झालं नाही तर तुम्ही अष्टमी किंवा नवमीला पण बांधू शकता. तर यावर्षी सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबरला सातवी माळ असणार आहे, त्या दिवशी तुम्ही कडकणी बांधू शकता. जमलं नाही तर अष्टमीला किंवा नवमीला बांधू शकता. मंगळवारी स तीस सप्टेंबर अष्टमी तिथी आहे आणि एक ऑक्टोंबरला नवमी तिथी असणार आहे. कडकणी बांधताना त्या एकूण पाच बांधतात, काही ठिकाणी सात किंवा नऊ बांधतात असतील, पण आमच्याकडे मात्र पाच कडकणीची माळ करून घातली जाते. तसेच आपल्या घरामध्ये सुद्धा घटावरती कडकणी बांधायची आहे. ज्या प्रकारे आपण घटावर माळ बांधतो त्याच प्रकारे कडकणीची पण माळ करून घातली जाते. पाच कडकणीची माळ करून तुम्ही बांधू शकता आणि काही ठिकाणी या कडकणीच्या पिठापासून देवीचे दागिने पण बनवतात. आपल्या घरात घटावरती कडकणीची माळ बांधतात आणि काही ठिकाणी त्यामध्येच काही देवीचे दागिने पण असतात. तर त्याच पिठाचे आपल्याला दागिने पण बनवायचे आहेत. त्यामध्ये वेणी, फणी, आरसा, बांगड्या, हार, जुडवी, पैंजण, कानातले, खाऊचं पान या सर्व करून तळून मग दोऱ्यामध्ये बांधून म्हणजे या दागिन्याची माळ करून घरात घटावर बांधली जाते. आणि तुम्ही बाहेर कोणत्या देवीला नेहमी कडकणी नेता तर त्या ठिकाणी पण तुम्हाला कडकणीची माळ करून न्यायची आहे. त्या ठिकाणी तु पण तुम्ही सप्तमी दिवशी बांधू शकता, म्हणजे सातव्या माळेला, किंवा नाही जमलं तर अष्टमी, नवमी यापैकी एका दिवशी बांधू शकता. एक गोष्ट लक्षात ठेवा की जे लोक नवमीला कडकणी बांधणार आहेत त्यांनी मात्र घट उठवायच्या आधी कडकणी बांधायची आहे आणि मग जो काही तुमचा नैवेद्य वगैरे दाखवायचा असेल, तळी भरायची असेल ते सर्व करूनच मग आपल्याला घट उठवायचे आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न असा आहे की देवीची ओटी कोणत्या माळेला भरावी? तर ज्यांना देवीची ओटी भरायची आहे त्यांनी अष्टमीला पण भरू शकता आणि नवमीला पण भरू शकता.
किंवा मग नवरात्र सोडून इतर दिवशी बघा, आपण मंगळवारी शुक्रवारी शक्यतो देवीची ओटी भरतो, तर नवरात्रीमध्ये सुद्धा शुक्रवार ललिता पंचमी आहे. पाचव्या माळेला आपण ललिता पंचमी असं म्हणतो, तर तुम्ही त्या दिवशी पण देवीची ओटी भरू शकता. जर तुम्हाला वाटलं अष्टमी नवमीला आपल्याला जमणार नाही तर तुम्ही शुक्रवारी ललिता पंचमी आहे आणि शुक्रवार पण आहे, देवीचा चांगला वार आहे, त्या दिवशी पण तुम्ही ओटी भरू शकता. शुक्रवारी सप सव्वीस सप्टेंबरला ललिता पंचमी आहे, त्या दिवशी ओटी भरली तरी चालेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की देवीची ओटी आपल्याला यथाशक्ती भरायची आहे. देवीला साडी नेसवली म्हणून आपण पण साडी घ्यावीच किंवा कोणी काय दिलं म्हणून आपण पण ते घ्यावं असे अजिबात न करता आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपण आपल्याला इच्छेप्रमाणे त्या ओटीमध्ये साहित्य ठेवायचं आहे. तुम्ही साडीने पण ओटी भरू शकता, खणा नारळाने पण ओटी भरू शकता. देवीच्या मूळ पीठावर जाऊन ओटी भरणं जर शक्य झालं नाही तर तुम्ही नक्कीच भरा, झालं तर नक्कीच भरावी किंवा आपल्या घराच्या जवळपास कुठे देवीचे मंदिर असेल त्या ठिकाणी पण ओटी भरू शकता. आणि जर तुम्हाला बाहेर कुठेही जाणे शक्य नसेल तर आपल्या घरात ज्या ठिकाणी आपण घटस्थापना केली आहे त्या ठिकाणी पण आपण देवीची ओटी ठेवू शकता आणि नंतर ते साहित्य किंवा ती ओटी आपण स्वतः वापरू शकतो किंवा एखाद्या सुवासिनीला ती ओटी देऊ शकतो. अशा प्रकारे ही देवीची ओटी आपण अष्टमी आणि नवमीला शक्यतो भरायची आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न असा आहे की कन्यापूजन कधी करावे? नवरात्रीमध्ये अनेक जण कन्यापूजन करतात. त्या कन्यांना साक्षात आपण देवीचंच रूप मानून त्यांची पूजा करतो. ज्यांना कन्यापूजन करायचं आहे ते पण अष्टमी आणि नवमीला करू शकतात. काही जण सप्तमीला पण करतात, म्हणजे आठव्या किंवा नवव्या माळेला तुम्ही कन्यापूजन करू शकता. काही जण सातव्या माळेला पण करतात. पण जर तुम्हाला या तिन्ही दिवशी शक्य नसेल किंवा तुम्हाला वाटत असेल पुढे काहीतरी अडचण येईल स्त्रियांना वगैरे, तर त्यांनी या नऊ दिवसापैकी एखाद्या दिवशी अवश्य कन्यापूजन करू शकता. आणि जर या नऊ दिवसामध्ये काही कारणास्तव आपल्याकडून कन्यापूजन करायचं राहून गेलं तर त्यांनी कोजागिरी पौर्णिमेला पण कन्यापूजन कन्यापूजन करू शकता. तसेच देवीची ओटी देखील तुम्ही क कोजागिरी पौर्णिमेला भरू शकता. त्यानंतर पुढचा प्रश्न असा आहे की देवीला पुरणपोळीचा किंवा भोपळ्याचा नैवेद्य कधी दाखवायचा? तर घट उठण्यापूर्वी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा असतो. आपल्याकडे पूर्वीपासून जी परंपरा चालित आली आहे त्याच दिवशी आपण घट उठवायचे आहेत. म्हणजे काही जण नवमीला घट उठवतात तर काही जण दसऱ्याला घट उठवतात. तर घट उठवायच्या दिवशीच सकाळी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून घ्यायचा, मगच घट उठवायचा आहे. बरेच जण त्या दिवशी ग गारवा म्हणून थोडासा दही भात पण त्या ठिक घटामध्ये टाकतात, म्हणजे घटाला दही भाताचा नैवेद्य दाखवतात.
या सगळ्या गोष्टी करून आई भगवतीची कृपा आपल्यावर राहते. संसारिक अडचणी प्रचंड प्रमाणात असतात आणि त्यातून मार्ग मिळावा म्हणून हा सगळा कुळाचार कुळधर्म करायचा असतो. आता सगळ्यात महत्त्वाचा आपण बघा, शारदीय नवरात्र उत्सवमध्ये शेवटच्या दिवशी घटाला आपण लवंगाची माळ करायची आहे. अगोदर तुम्ही सातव्या आठव्या माळेला देखील करू शकता. लवंग घेताना अखंड घ्या, एक दोरा घ्या, पांढरा किंवा तुमच्याकडे कलावा असेल तर चालेल, आणि त्या दोऱ्याला एक एक लवंग घेऊन गाठ बांधा आणि ही अकरा लवंगाची माळ आई भगवतीला तुमच्याकडे मूर्ती असेल, टाक असेल किंवा फोटो असेल त्यांना ते अर्पण करा. अर्थात लवंगाची माळ आई भगवतीला अर्पण करायची असते किंवा त्यांच्याकडे ज्यांच्याकडे घट असेल त्यांनी घटाला अर्पण करायची. जशा आपण घटाला फुलाच्या माळा अर्पण करतो त्याच पद्धतीने घटाला ही लवंगाची माळ अर्पण करायची आहे. आवर्जून ही सेवा करा, ही सेवा चुकू नका. तसेच कुळदेवीची सेवा प्रत्येक स्त्री करू शकते. आई भगवतीची तुमची कुळदेवी कुठलीही असली तरी सुद्धा आपल्याला कुळदेवीची सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. एका बैठकीत आपल्याला श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आवर्जून ही सेवा करू करा, चुकू नका. या ग्रंथाचं पारायण काही कारणाने नाहीच शक्य झालं तर मग अशा वेळेस तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे. जे अकरा वेळा सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करतो त्याला दुर्गा पाठचं फळ मिळतं. पण असा याचा अर्थ नाही की दुर्गा सप्तशती पाठ करायचाच नाही. ज्यांना शक्य नाही त्यांच्यासाठी कुलाचारांचा भाग म्हणून घटाला पूर्णाचे दिवे तसेच आठव्या किंवा नवव्या माळेला हवन हे आवर्जून करायचे आहे. तुम्ही घट बसवला असेल किंवा नसेल तरी अवश्य नवरात्रीमध्ये हवन करावे, तसेच कुंकुमार्चन करावे. तर मैत्रिणींनो, या नवरात्रीमध्ये आपल्याला कुलाचारासाठी कुलस्वामिनीच्या अत्यंत महत्त्वाच्या या छोट्या मोठ्या सेवा आहेत, पण त्या न चुकता तुम्ही आवर्जून करा, कारण आपण या सेवा रोज रोज करू शकत नाही. त्यामुळे किमान नऊ दिवसाच्या काळात तरी या सेवा आपल्या हातून नक्कीच कराव्यात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.